नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत इयत्ता 12वी, विषय मराठी, युवक भारती. तर या पाठ्यपुस्तकातील पहिलं प्रकरण आहे वेगवशता. याचे लेखक आहेत प्राचार्य शिवाजीराव भोसले. जन्म 1927 ते 2010 असा त्यांचा कार्यकाळ. नामवंत वक्ते, महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध विचारवंत आणि व्यासंगी लेखक. देशात आणि विदेशांत अनेक विषयावर व्याख्यानमाला गाजवल्या. पुणे येथील वसंत व्याख्यानमालेत सलग 28 वर्षे व्याख्याने दिली. कथा वक्तृत्वाची जागर खंड 1 व 2, जीवनवेध, दीपस्तंभ, देशोदेशींचे दार्शनिक, मुक्तिगाथा महामानवाची, यक्षप्रश्न, हितगोष्ठी इत्यादी ग्रंथ प्रकाशित. छत्रपती संभाजीनगर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचे माजी कुलगुरू. राजर्षी शाहू महाराज पुरस्कार कोल्हापूर, श्रीमंत मालोजीराजे स्मृती पुरस्कार फलटण अशा पुरस्कारांनी सन्मानित. या वैचारिक पाठात लेखकाने अतिवेगाच्या आहारी गेलेल्या माणसांच्या विकृतीवर नेमकेपणाने बोट ठेवले आहे. वेळ आणि श्रम वाचवण्यासाठी वाहनांची गरज लेखकालाही पटते. मात्र गरज नसताना खोट्या प्रतिष्ठेपायी कर्ज काढून वाहन खरेदी करण्याच्या वर्तमानकालीन मानसिकतेवर लेखकाने प्रकाश टाकला आहे. महानगरात, शहरात ठराविक वेळेत अनेक ठिकाणी पोहोचून कामे करावी लागतात हे खरे असले तरी नको तितक्या वेगाने वाहने चालवून लोक अपघातांना निमंत्रण देताना दिसतात, याचे लेखकाला वैषम्य वाटते. वेळ वाचवण्यासाठी माणसे वाहने वापरतात, परंतु माणसे वाचलेला वेळ पुन्हा वाहन चालवण्यात वाया घालवतात तेव्हा वाहने माणसांवर स्वार होतात, अशी मार्मिक टिप्पणी लेखक करतात. अफाट वेगाने वाहने चालवण्याच्या प्रवृत्तीमुळे वाहनचालकाच्या शरीर मनावर अनावश्यक ताण निर्माण होतो. त्यामुळे सत्व त्यामुळे स्वत्व आणि स्वास्थ्य हिरावून घेणारा अनैसर्गिक वेग कमी करण्याबाबत लेखक शेवटी कशाप्रकारे स्पष्ट इशारा देतात ते या पाठातून पाहूया. वेग हे गतीचे एक रूप आहे, हे पटतं आपल्या सर्वांना. वेग हे गतीचं रूप आहे. तुम्ही सर्वांनी विज्ञान आणि तंत्रज्ञान, सायन्स अँड टेक्नॉलॉजी या पाठ्यपुस्तकामध्ये पाहिले असेल. आपले जीवनही स्थिती आणि गती यात विभागले आहे. थांबणे, चालणे, धावणे हे जीवनचक्र फिरतच असते. आपल्या सर्वांना माहीत आहे. थांबणे, चालणे, धावणे हे जीवनचक्र आहे आणि ते आपण सुद्धा आपल्या दैनंदिन व्यवहारात करत असतो. आपल्या विचारांनाही गती असते. किती गती असते बघा मित्रांनो आपल्या विचारांना. जर आपण मनातली मनात विचार केला, नाही नाही मी सर्व पृथ्वीवर फिरलो आहे, विचार करतो आपण मनात नुसता आपल्या, ही विचाराची गती आहे. विचाराच्या गतीला कोणीही थांबू शकत नाही, जिला आपण प्रगती देखील म्हणू शकतो. ती विचारांची गती असते. गतीला जेव्हा दिशा असते तेव्हाच ती प्रगती या संज्ञेला पात्र ठरते. बघा मित्रांनो, गतीला जेव्हा दिशा असते तेव्हाच ती प्रगतीला पात्र ठरू शकते बरं का. दिशाविहीन गती ही अधोगती असते. अधोगती म्हणजे नको ते कामे म्हणजे अधोगती. आजच्या जीवनात विलक्षण वेगवानता आढळते. किती वेगवानता आहे आजच्या जीवनात. महानगरात, शहरात तर आहेच, पण आपल्या खेड्यातसुद्धा, खेडेगावातसुद्धा अतिशय वेगवानता आढळते. रस्ते वाहनांनी व्यापलेले असतात. वाहनांनी रस्ते व्यापलेले येतात. माणसे घरात राहतात म्हणूनच अल्पकाळ तरी स्थिर राहतात. बघा मित्रांनो, माणसं घरात राहतात तेव्हा ते स्थिर असतात थोड्या वेळ, नाहीतर एरवी गतीपायी अगतिक होतात. नको तिथे उगाच जाणे, उगाच जाणे, अहोरात्र भरारणारी आणि थरारणारी वाहने पाहिली म्हणजे आश्चर्य वाटते. ही आली कोठून, आली कशी आणि कशासाठी याचाच आपल्याला प्रश्न पडतो. काय आहे? पूर्वी देशोदेशींचा इतिहास घडला, लोकांनी जगप्रवासही केला, पण आजच्या एवढी अवखळ वाहने कुठे दिसत नसत. आजच्या एवढी अवखळ वाहने पूर्वी काळी नव्हती. आता माणूस घरातून दारात आला की वाहनावर आरूढ होतो. वेळ थोडा असतो, कामे बरीच असतात. पायी चालत ती उरकता येत नाहीत. जीवन हे दशदिशांना विभागलेले आहे. सर्व दिशांनी आपल्याला जीवन विभागलेले आहे. कुणाला इकडे जायचे, तिकडे जायचे, गावाला जायचे, यासाठी वाहनांची गरज असते. मुलाची शाळा एका टोकाला, आपले कार्यालय दुसऱ्या टोकाला, मंडई एका बाजूला, तर दवाखाना दूर कुठल्या तरी दिशेला. असं आपलं शहरातील जीवन आहे. जीवनाची ही टोके सांधणार कशी, जोडणार कशी? शेवटी गती ही घ्यावीच लागते. इथे लेखकांनी गतीविषयी चांगले बी विचार मांडले आहेत, हे आपल्याला लक्षात ठेवायला पाहिजेत. मात्र गती घेऊन उगाच अधोगती करणे हे सुद्धा चुकीचे आहे बरं का. नको तिथे वाहनावर स्वार होणे या अशा परिस्थितीत गती ही चांगली ठरत नाही, अधोगती ठरते ती. यथाप्रमाण गती ही गरज आहे, पण अप्रमाण, अवास्तव आणि अनावश्यक गती ही एक विकृती आहे. विकृती सांगितली लेखकांनी इथे गतीची. अप्रमाण, अवास्तव आणि अनावश्यक ही गती विकृती आहे गतीची. आपली कामे यथासांग पार पाडावीत एवढा वेग जीवनाला असावा. त्यापेक्षा अधिक वेग म्हणजे अक्षम्य आवेग म्हणावा लागेल, तो आत्मघातकी ठरतो. मित्रांनो, विद्यार्थी मित्रांनो, कुणीही उगाच खोट्या प्रतिष्ठेपायी किंवा फेरफटका मारण्यासाठी कधीही आपलं दोन चाकी वाहन, चार चाकी वाहन कधीही जास्त गतीने स्पीड न वाढवता आणि सुरक्षितपणे दुसऱ्यांची काळजी घेऊन आणि स्वतःची काळजी घेऊन वाहन चालवले पाहिजे. अमेरिकेसारख्या विकसित देशात माणसे वेगाने जीवन जगतात. घरोघरी आणि दरडोई वाहन उपलब्ध असते. रस्ते रुंद, सरळ, निर्विघ्न आणि एकमार्गी असतात. घरे, कार्यालये, बाजारपेठा यात निदान 100 मैलांचे किमान अंतर असते. जवळच्या जवळ सगळे सहसा नसते. अमेरिकेसारख्या देशात हा विकसित. अंतरावरच्या गोष्टींशी जवळीक साधण्यासाठी दूरवर जावे लागते. यातून माणसामाणसात दुरावा निर्माण होतो. तो जाचदायक असतो मित्रांनो, जाचदायक आणि असह्य होऊ नये म्हणून वेगाचा आश्रय घेतला जातो. वेगाचा आश्रय घ्यावा लागतो. वेगामुळे माणसे बेभान होतात, भान हरपते त्यांची. भान हरपले म्हणजे अस्वस्थता विरून जाते. वेगात एक बेहोशी असते. चला कुठेतरी फिरायला जाऊ, डोंगरावरती जाऊ, गाडी घेऊन जाऊ, अशी लोकांची आजची परिस्थिती आहे. भारतीयांनी अमेरिकन जीवनशैली पत्करण्याचे कारण नाही. आपल्याकडे अंतरे कमी आहेत. किती कमी अंतर आहेत आपल्याकडे. माणसे खूप आहेत, कामे फारशी नाहीत. जीवनाची टोके सहज सांधता येतात. थोडी त्वरा करावी लागते, पण भरधाव वेगाने एक अंतर काटावे अशी स्थिती नसते मित्रांनो, विद्यार्थी मित्रांनो. मुंबईसारखे विस्तीर्ण नगर गाड्यांनी सांधलेले असते. गाड्या रुळावरून चालतात, त्यात भरकटणे फारसे नसते. गाडीत चढले म्हणजे माणसांचे धावणे थांबते. मुंबईसारख्या शहरात त्या लोकल गाड्यांमध्ये, रेल्वेत माणसे अशी एकमेकांना धक्काबुक्की करून चढतात, तेव्हा त्या चढल्यावर त्यांचे जीवन धावणं थांबतं, जीवनाचं धावणं. खरी अडचण असते ती रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्या दोन आणि चार चाकी वाहनांची. त्यांचा वेग मर्यादित ठेवला तरच ती साधने म्हणून उपयोगी पडतात.
वेळ आणि श्रम वाचवण्यासाठी त्यांचा उपयोग होतो. पण अनेकदा असे घडते की वाचलेला वेळ घालवावा कसा हे कळेनासे होते आणि मग तो घालवण्यासाठी पुन्हा माणसे वाहनांच्या आहारी जातात. मित्रांनो, खूप अपघात होतात ह्या अशा वागण्यामुळे. हे कुठंतरी थांबलं पाहिजे असं लेखकाला पटवून द्यायचं आहे. आरंभी माणसे वाहनांवर स्वार होतात, मग वाहने माणसांवर स्वार होतात. वाहने माणसांवर स्वार होतात. चला फिरायला जाऊ. कामापुरते आणि कामासाठी वाहन आणि आटोक्यात राहील एवढाच वेग हे तंत्र अनुसरले तर जीवन अर्थपूर्ण होईल. खूप महत्त्वाचे गोष्ट, महत्त्वाचं वाक्य हे लेखकांनी सांगितलं आहे. आपले जीवन अधिक प्रमाणात वाट्याला यावे, ते कृतार्थतेने जगता अनुभवता यावे, त्यासाठी उसंत लाभावी म्हणून वाहनांचा वापर करायला हवा. प्रत्यक्षात घडते ते वेगळे. इतरांशी मानसिक स्पर्धा करण्यासाठी. दुसऱ्याने गाडी जास्त वेगाने चालवली मग आपण का मागे राहायचं, हे माणसांचं मानसिक स्पर्धा झाली ती माणसांची अशी. आपल्या ऐश्वर्याचे प्रदर्शन घडवण्यासाठी गरज नसताना कर्ज काढून वाहने खरेदी करणारी माणसे समाजात आढळतात आजही. गरज नसताना कर्ज काढून वाहने खरेदी करतात. कोणतेही महत्त्वाचे काम नसताना पत्नीला मागच्या बाजूला बसवून आधुनिक दुचाकीने सहज फेरफटका मारून आले म्हणजे अनेकांना बरे वाटते. उगाच काही काम नसताना फिरणे हे निसर्गासाठी, स्वतःसाठी, दुसऱ्यांच्या जीवासाठी वेग वाढवून वाहने चालवणे हे अतिशय चुकीचे आहे. पण आहेच वाहन तर चला 6, 4, 6 मैलांवरचे एखादे निसर्गरम्य स्थान किंवा मंदिर पाहण्यासाठी ही माणसे का जात नाहीत? नाही जात कोणी.
त्यांना फक्त एखादा लक्ष्मी रोड, महात्मा गांधी मार्ग किंवा जंगली महाराज रस्ताच का पसंत केला जातो? देहू, आळंदी, सिंहगड, बनेश्वर, विठ्ठलवाडीकडचे रस्ते का दिसत नाहीत? त्यांना गर्दीच्या ठिकाणी खरेदी करणे, व्यवहार करणे हेच त्यांना काम नसताना जाणे असं त्यांचा ध्येय असं झालेलं आहे. पण असं हे चुकीचं आहे विद्यार्थी मित्रांनो. वाई, सातारा, फलटण, कराड अशा गावी वाहनांची एवढी निकड आहे का? नाही नाही. शेतमळ्यात जायचे असेल तर तातडीचा भाग म्हणून कधी वाहन लागेल. आपले राहणे गावाबाहेर होत असेल तर वाहनांचा उपयोग होईल. पण सहज आणि सुखाने येणे जाणे सोडून वेगाने येरझारा कशासाठी घालवायच्या? आहेच गाडी तर मारूया चक्कर अशी भावना बाळगून रस्त्यावर अडचणी निर्माण करणारे रसिक संख्येने वाढत चालले आहेत. लेखकाने त्यांना रसिक म्हटलं आहे. वाहने हे वेळ वाचवण्यासाठी असते, ते वेळ घालवण्यासाठी नसते. त्याचा वेग बेताचा असणे अगत्याचे असते. वाहनाचा वेग वाढवणे म्हणजे स्वतःचा जीव धोक्यात घालणे तर आहेच, पण इतरांचा जीवसुद्धा धोक्यात घालणे. अपघात होतात खूप विद्यार्थी मित्रांनो, खूप. माणसे चालू आणि पळूही शकतात, पण रस्त्याने कोणी चालण्याऐवजी पळू लागला तर त्याचे कौतुक करावे का? अपेक्षित स्थळी वेळेवर पोहोचता येईल अशा बेताने वाहने चालवण्याऐवजी उगाचच भरधाव वेगाने चालवण्यात औचित्य ते कोणते? वाहनाचा वेग वाढला म्हणजे त्यावरचा ताबा कमी होतो. आपल्या सर्वांना माहीत आहे. अनेक अपघात हे वाहनाच्या वेगावरचा ताबा सुटला म्हणून अपघात झालेले आपण किती वेळेस पाहिले आहेत. पुढचे वाहन मागे टाकून पुढे जाण्याच्या हव्यासामुळे अनेक अपघात होतात. आपलं वाहन त्याच्या पुढं गेलं पाहिजे अशी मानसिकता झालेली आहे. रात्रीच्या वेळी विलक्षण वेगाने धावणारी गाडी ही रातराणी म्हटली जाते. रात्री भरधाव वेगाने प्रवास करून पार पाडावीत एवढी महत्त्वाची कामे दरवेळी असतात का? नसतात मित्रांनो. दरवेळी एवढी महत्त्वाची कामे नसतात रात्रीच्या वेळी. रात्रीच्या वेळी जास्त अपघात होतात.
वाहनाचा वेग अनिवार्य झाला तर चित्ताची व्यग्रता वाढते. चित्ताची व्यग्रता वाढते, आपलं चित्त स्थिर राहत नाही. डोळ्यांवर, मनावर, शरीरावर ताण पडतो. शरीरभर अनावश्यक स्पंदने निर्माण होतात. कंबर दुखणे, हात दुखणे, डोळे दुखणे, डोळ्यावर ताण येणे ही वाहन चालवणाऱ्या माणसांची परिस्थिती आहे आजकाल. उगाच ज्यांनी वाहने चालवली त्यांची हादरे बसून मज्जातंतू आणि मणके कमकुवत होतात. त्यांची मज्जातंतू आणि मणके, आपले पाठीचा कणा, याला मणके म्हणतात. कमरेची आणि पाठीची दुखणी वाहनधारकांची व्यथा आहे त्यांची ती व्यथा. कंबर दुखतं, पाठ दुखती, बसणे, उठणे, उचडणे, उतरणे, चालणे, वळणे, वर खाली पाहणे या मुक्त हालचालींची संगीत विसरून स्वतःला वाहनाशी जखडून ठेवणे आणि वाहनाचा वेग अंगीकारून आपल्या शरीर व्यापारात अडथळे निर्माण करणे हे धोरण निसर्गविरोधी आहे. त्या ज्यांनी खूप वेळ वाहने चालवली आहेत आपल्या जीवनात, त्यांना चढणे, उतरणे, वर खाली पाहणे या मुक्त हालचाली त्यांना ताण निर्माण होतो त्यांच्या मनावर. आरोग्याची हानी करणारी हे सर्व वर्तन आहे. वाढता वेग म्हणजे ताण आहे मित्रांनो. जीवनातली ताणतणाव वाढवून पोहोचणार तरी कुठे? कुठं पोहोचायचं आहे आपल्याला हेच आपल्याला माहीत नाही. आपले स्वत्व आणि स्वस्थता हिरावून घेणारा अस्वाभाविक वेग कमी करणे हे आपले कर्तव्य आहे. ते आपण दुसऱ्यांना पटवून सांगायचं आहे. आपण स्वतःसुद्धा वेगावर नियंत्रण, वाहनावर नियंत्रण, उगाच भावविवश होऊन, वेगवश होऊन जायचं नाही कधीही. अनाठायी वेगामुळे पोहोचण्यापूर्वीच अंत होण्याची शक्यता वाढते. वाहनांवर अनाठायी वेग, अतिवेग मुळे पोहोचण्यापूर्वीच अंत होऊ शकतो, शक्यता आहे ती आणि होतात देखील, असं या पाठात लेखकाने सांगितलं आहे. जसं माझ्या बुद्धीप्रमाणे या पाठाचा अर्थ तुम्हाला सांगण्याचा मी प्रयत्न केला आहे. सर्व विद्यार्थ्यांनी पाठाखालील कृती, प्रश्नोत्तरे पूर्ण सोडायची आहेत.
चला तर लवकरच भेटूया पुढच्या कवितेसाठी. रोज मातीत. कल्पना दुधाळ यांची खूप अशी सुंदर कविता आहे.